हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि मी बनवणार आहे आज फिश, आणि त्यासोबतच मी माझ्या मुलींचं छोटंसं कपाट पण ऑर्गनाईज करणार आहे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. चला दाखवते.
तर हे आहे माझ्या मुलींचं छोटंसं कपाट आणि कपडे बघा कसे रचून ठेवले आहेत एकावर एक. तर कधी पण कपाट लावल्यानंतर दोन दिवस चांगलं दिसतं आणि नंतर परत जसं होतं तसं. तर वरच्या खाण्यामध्ये मोठ्या मुलीचे कपडे आहेत, दुसऱ्या खाण्यामध्ये छोट्या मुलीचे आहेत, तिसऱ्या खाण्यामध्ये माझे कपडे आहेत आणि लास्टच्या खाण्यामध्ये सागरचे कपडे आहेत. तर पहिले इथे मुलींचेच कपडे असायचे, पण आता आम्हाला रोज डेली घालावे लागतात स्कूलमध्ये वगैरे जायला, सागरला कामाला घालायला, तर इथेच ठेवते. आणि बघा कपडे कसे रचून ठेवले आहेत एकावर एक. तर आता क-, सगळ्या कपड्यांची घडी घालून ठेवते नीट व्यवस्थित. मोठ्या मुलीने काल गणपतीसाठी घालायला सगळंच अंगावर घेतलं होतं कपाटच, त्यामुळे म्हणलं कपाट जरा लावते आणि व्हिडिओ पण करते त्याचा. तर हे सगळे मोठ्या मुलीचे कपडे आहेत आणि हे छोट्या मुलीचे आहेत. छोट्या मुलीचे कपडे एका वा-, वर अजून कपाटावर एक छोटी बास्केट आहे त्यामध्ये आहेत. हे मोठ्या मुलीचेच आहेत सर्व कपडे, तिला आवडत नाही ती असेच आवणारे कपडे, एकदा घालते आणि मग ते तसेच पडून असतात. सो त्यामध्ये छोट्या मुलीचं पण लुडबळणं चालूच आहे, मम्मी मी घडी घालू का, मम्मी काय करते, मम्मी कुठे फिरायला चालली, सगळे कपडे काढलेस ते, तिचं लुडबुळणं चालूच आहे. तर मध्ये मध्ये येते ती, मम्मी घडी घालून देऊ का, मम्मी घडी घालून देऊ का बोलली. तर मला आता काम पण नव्हतं जास्त, म्हणून बोलली कपाट लावते. आज लावलं तरी दोन दिवसांनी परत तसंच होणार आहे. छोट्या मुलीचे कपडे एक बास्केटमध्ये पण ठेवले आहेत वरच्या काण्यामध्ये अजून, ठीक आहे. आणि हे फक्त डेली घालायचे आहेत, बाकी कपडे आतमधल्या मोठ्या कपाटामध्ये आहेत. शाळेचे पण तिथेच कोंबून ठेवले होते तिने. तिला त्या दिवशी नवीन दोन शर्ट घेतल्या, त्या मागच्या वर्षीचं खराब झालेलं शर्ट म्हणून दुसरं घेतलं, ते पण तिने तिथेच कोंबून ठेवले.
हे सर्व माझे कपडे आहेत, माझे घडी घातलेलेच आहेत, पण आता काल मी धुतले होते दोन तीन ड्रेस, तर ते मी तिथे ठेवले. आता पावसामुळे कुठे बाहेर जात पण नाही, गेले तर शाळेतच जाते, नाहीतर कुठे बाहेर फिरायला पण जात नाही. तर सुकू असल्यावर मग जाते मुलींना घेऊन कुठे पण. आता पावसामुळे कुठे जावंसं पण वाटत नाही, सगळीकडे चिखल आणि गार्डनमध्ये तर जाऊ शकत नाही. थोडा वेळच पाऊस येतो, थोडा वेळाने ऊन येतं, थोडा वेळाने पाऊस येतो, थोड्या वेळाने ऊन येतं. पावसाचा खेळ चालू आहे. आता बघू गणपती वगैरे बघायला गेलो तर सागर आल्यावर. मोठे गणपती तिकडचे, सी एस टीचे गणपती मस्त असतात, गर्दी पण नसते जास्त आणि मस्त. आणि हे ग जास्त गर्दी असणारे गणपतीला तर जातच नाही, मुलींचे हाल होतात, त्यामुळे तिकडे मोठे मोठे गणपती असतात आणि एकदम कोण नसतं जास्त तिथे, तर आम्ही नेहमी तिकडेच जातो. तर सागर जर आला लवकर तर आम्ही जाऊ नक्की तिकडे. तर अशा प्रकारे माझे पण कपडे झाले ठेवून. आणि सागरचे तर काय घडी केलेलेच होते त्या दिवशी, तो गावाला घेऊन गेला तर त्याचे काय कप जास्त कपडे नाही आहेत आणि बाकी चार पाच शर्ट धुवायला टाकलेत. तर अशा प्रकारे कपाट झालं लावून. सो रविवार असल्यामुळे मुलींना हवी होती फिश, तर घेतली फिश. गोबरी घेतली आणि कोळंबी घेतली. गोबरी का घेतली, कारण की त्यांना जास्त मांस असतो आणि मुलीला, छोट्या मुलीला जास्त मांसच आवडतो, काटा पण नसतो, त्यामुळे खायला पण बरं पडतं म्हणून ती घेतली. आणि मोठीला आवडती कोळंबी म्हणून तिला कोळंबी घेतली. बारीक होती पण फ्रेश होती म्हणून घेतली. बाहेर कुठे जाणार अजून पावसामध्ये, म्हणून दारावरच घेतलेली. सो आता मी ती साफ करते. कोळंबी साफ करायला वेळच लागतो, सोलायला तिला वेळ लागतो कोळंबीला. आणि मोठ्या मुलीचं तिथे लुळबुळणं चालू आहे, तिला मम्मी कधी बनणार कधी बनणार, तिला फिश असल्यावर जास्त जेवायची घाई होती.
सो मी पटापट फिश साफ करून घेते. आणि गोबऱ्यांचं कालवण बनवणार आहे थोडंसं. तिला कालवण हवं भातावर म्हणून, नाही तर डाळ होतीच पण तिला नको आहे डाळ, तर तिला कालवण हवं म्हणून कालवण बनवते. आणि कोळंबी पूर्ण सुकी बनवणार आहे कांद्यामध्ये आणि थोडीशी फ्राय करणार आहे फिश मोठीवाली, छोट्या मुलीसाठी फ्राय करते, कमी तिखट असलेली, ती खाते, तिला आवडते. तिला कोणी पण विचारलं काय जेवलीस तर सगळ्यांना सांगते मी फिश खाल्लं, मी फिश खाल्लं, रोजच रोजच एकच सांगते मी फिश खाल्लं, मी फिश खाल्लं. सो फिश साफ झाली आहे माझी, ती कापून घेतली आणि ही पण सो सोलून धुवून पण घेतली आहे, पूर्ण स्वच्छ धुवून घेतली आहे. तर कांद्यामधलंच बनवणार आहे, बारीक कांदा आणि एक अर्धा टोमॅटो टाकला आहे बस, आणि मसाला मीठ बस, काही बाकी जास्त नाही घातलं. आणि ह्याला जरा पेस्ट लावून ठेवली, फिशला जरा पेस्ट लावून ठेवली तुकड्यांना. सो आमचं का कालवण तयार झालं आहे. तर कांद्या खो खोबऱ्याचं खोबरा मिरचीचं आहे, मालवणी का कोकणी पद्धतीचं आमचं कालवण. आणि एका साईडला फिश फ्राय करायला ठेवली आहे मी, थोडेसे ठेवले तव्यावर आणि बाकी आहे. आणि एका साईडला तांदळाची भाकरी बनवली छोटी छोटी तीन. कधी कधी मुली त्यांच्याकडे जेवतात गणपतीला, बघू आता जेवली तर जेवली, नाही तर संध्याकाळी जेवेल मग. सो फिश पण झालंय फ्राय, कालवण पण झालं मस्त, भाकरी पण झाल्या, कोळंबी मसाला पण झाला मस्त कांद्यातला सुक्का, आणि भाकरी पण झाल्या. आणि हे मस्त आमची फिश थाली तयार झाली. या पटकन जेवायला. बघा कोळंबी कशी मस्त, कोळंबी मसाला येतोय, सुक्क कोळंबी. आणि हे कालवण आणि ही तळलेली मच्छी. आणि इकडे माझ्या मुलींची चालली मस्ती जेवण झाल्यावर. सो तिने स्कूल बॅग घेतल्यापासून तिने काही सोडलीच नाही बॅग, आणि गाडीवर बसून रोज स्कूलला जाते ती. मस्ती करते बघा कशी पडली खाली. हो मला बोलते, तिला ओरडते माझ्या गाडीवरून उठ उठ, माझ्या गाडीवरून उठ बोलते तिला, माझी गाडी आहे तिथे कोण बसायचं नाही बोलते. सो बघा कशी तिला ओरडते, बघा तिला राग येतोय. तर आता बघा दोघी पण चालल्या स्कूलमध्ये, ती तिला सोडायला चालली, खोटं खोटं खेळतायत.
दोघींची अशी रोज मस्ती चालू असते. आणि मोठी जशी करेल तशीच छोटी पण करणार. आणि मोठी मुलगी बोलते मला, मम्मी तुझ्या व्लॉगमध्ये मी डान्स करू का? तर बघा ती डान्स करते. सोळावं साल, बघा कशी डान्स करते. तिचे डान्सचे व्हिडिओ आहेत माझ्या इन्स्टा इन्स्टाला, तुम्हाला आवड आवड बघायला बघायचं असेल तर बघा. बघा कशी डान्स करते, चांगली डान्स करते ती. सगळे बोलतात आम्हाला तिला डान्स क्लासला टाका म्हणून, पण आमच्या सागरला आवडत नाही डान्स केलेलं, म्हणून आम्ही नाही टाकत.
तर मस्तपैकी फिश थाळी आमच्या पोटामध्ये गेली आहे आणि मस्त झालेली फिश. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवते आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.